हा व्हिडिओ करतोय 30 मे 2024, रात्रीचे 10:30 वगैरे वाजले असतील. तर इमानदार आणि पाताळयंत्री केजरीने अजून एक विनंती अर्ज दाखल करून, सर्वोच्च न्यायालयात विनंती अर्ज दाखल करून सर्वोच्च न्यायालयाला चांगलंच पेटात टाकलेलं आहे. कारण याच अत्यंत दयाळू अशा सर्वोच्च न्यायालयाने काही दिवसांपूर्वी म्हणजे 10 मेला केजरीने मागणी केलेली नसताना सुद्धा त्याला जामीन दिला. केजरीची जी आहे अर्ज होता तो फक्त माझी अटकच गैरवाजवी आहे, बेकायदेशीर आहे असा तो अर्ज होता. पण आपले अत्यंत दयाळू सर्वोच्च न्यायालयाने सांगितलं की ठीक आहे, चल तुला आम्ही आत्ता आमच्या स्वतःच्या इच्छेने तुला सोडतो, जामीन देतो आणि तुझा आता आणि 1 तारखेला परत ये. पण ह्या पाताळयंत्री केजरीने आता काय केलंय तर त्याने सांगितलं आता की मला जगातले सर्व रोग आहेत किंवा ते रोग होण्याची भीती आहे, त्यात बहुतेक महारोगसुद्धा आहे, तर त्यामुळे मला 1 जूनच्या ऐवजी 7 दिवसाची जरा मुदत द्यावी, म्हणजे तोपर्यंत मग मी माझी सगळी वैद्यकीय तपासणी करून घेईन आणि मग मी तुरुंगात जायला मोकळा, असं त्याचा आत्ता अर्ज आहे. अर्थात तो काय तुरुंगात जायला सहजासहजी तयार नाहीच. त्याची बहुतेक अशी कल्पना असेल की आपण जर का 7 दिवसाची मुदत मागितली तर अत्यंत दयाळू सर्वोच्च न्यायालय त्याला 1 वर्षाची सुद्धा मुदत दिली की जी त्यांनी अगोदर ज्याप्रमाणे अगोदर मागितलेले नसताना त्याला जामीन दिला, त्याप्रमाणे सर्वोच्च न्यायालय त्याला आणखीन मुदत देईल, कर ऐश कर म्हणा. आणि शिवाय तो म्हणतोय काय की हो मी आजारी आहे, मला बरोबर नाही, नेहमीप्रमाणे ते नाटक आहेत. हा जवान गबरू जवान, त्याला जर का बघितलं तर वाटतंय का तुम्हाला आजारी येतो? बघा त्याच्याकडे एकदा. आपल्या महाराष्ट्रातल्या चहा बिस्किट पत्रकारांनी जशा एका मुख्यमंत्र्याच्या बाबतीत अशी धारणा केलेली आहे लोकांची, धारणा करून दिलेली आहे अशा लोकांची की हे विश्वातले सर्वोत्तम मुख्यमंत्री आहेत, त्याचप्रमाणे केजरींनी सुद्धा स्वतःच्या पाळीव पत्रकारांच्या मार्फत अशी एक धारणा करून दिलेली लोकांची की केजरी हा एकमेव, जगातील एकमेव अशी व्यक्ती आहे, विश्वातील एकमेव अशी व्यक्ती आहे की जी अत्यंत इमानदार, कट्टर इमानदार आणि लोकांच्या भल्यासाठी झटणारी व्यक्ती.
ज्या केजरीच्या पक्षाचा एकही आमदार नाही लोकसभेत, त्या केजरीला आपल्या पाळीव पत्रकांच्या तर्फे स्वतःला असं जाहीर करून घ्यायचं की ह्या पंतप्रधानाच्या शर्यतीत आहे, म्हणजे मोदींना पर्याय म्हणून हा पाताळयंत्री केजरी, आणि ज्याचे फक्त एक सुद्धा आमदार नाही त्याचा. मला वाटतं 10 खासदार आहेत, पण ते 10 खासदार कधीही खसकतील, त्यातले काहीतरी ऑलरेडी गेलेले सुद्धा आहेत, म्हणजे सोडून गेलेले आहेत किंवा रिटायर झालेले आहेत. तर असा हा केजरी यांनी अशी आवई उठवलेली आहे की मोदी बघा, मोदी काय घाबरला मला बघा, त्यामुळे मला परत अटक करणार तो आणि मला आत टाकणार. त्याशिवाय आता पुन्हा आणखीन त्यांची बोंब सुरू झालेलीच आहे की जे मोदींनी आत्ता सांगितलं की मी कन्याकुमारीला ध्यान करणार आहे, तर पुन्हा यांची बोंब काय की हा त्याच्यामुळे निवडणुकीवर परिणाम होतो. म्हणजे बोललं तरी बोंब मारायची, नाही बोललं तरी बोंब मारायची. आता त्याच्यावर आपलं निवडणूक आयोग काय मत देते बघू, नाही तर पुन्हा सुप्रीम कोर्टचा दरवाजा टाकणार ठोठवणारच हा की नाही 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 आम्ही या निवडणूक आयोगाच्या मताच्या विरुद्ध आहोत, की तुम्ही आम्हाला आमचा हा अर्ज सुनावणीला घ्या ताबडतोब. आणि आपले ते अभिषेक मनु सिंघवी वगैरे आहेत ही लोकं, ती तर अत्यंत तातडीने ते फिक्स करतातच, कारण ते फिक्सर्सच आहेत, त्यांना असं म्हटलं जातं सुप्रीम कोर्टाचे फिक्सर. ठीक आहे, बघू आता काय होतंय. पहिली गोष्ट म्हणजे 1 तारखेला काय होतंय, बहुतेक त्याला आणखीन जामीन देतीलच. आणि 4 तारखेला काय होतंय, 4 तारखेला मोदी येणारच, फक्त कितीनी येणार ते बघू, किती जागा घेऊन येणार असं बघू आपण. Okay, bye for now.